नंदुरबार तालुक्यातील रनाळे गावाजवळील नाल्यात आज सायंकाळी एक दुःखद घटना घडली आहे. शेतात वडिलांसोबत काम करण्यासाठी गेलेले दोन सख्खे भाऊ शेतीचे काम आटपून नाल्याच्या पाण्यात बैल धुण्यासाठी गेले असता पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने धात्रक परिवारावर व रनाळे गावावर शोककळा पसरली आहे. रनाळे गावातील धात्रक परिवारातील ज्ञानेश्वर दगा धात्रक आणि विक्की दगा धात्रक हे दोघेही सख्खे भाऊ वडिलांसोबत शेतात कामासाठी गेले होते. आज 1 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4-4:30 वाजेच्या सुमारास शेती काम करीत असतानाच शेताजवळ असलेल्या नाल्यात बैल धुण्यासाठी गेले असता नाल्यात बुडून दोघे सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोघाही भावांचा मृतदेह नंदुरबार जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. या घटनेने संपूर्ण धात्रक परिवार आणि रनाळे गावावर शोककळा पसरली आहे.